श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, जय श्रीराम. तर सकाळी सकाळी गुड मॉर्निंग सर्वांना. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि नवीन व्हिडिओची पण सुरुवात. तर सकाळी म्हणजे आत्ता दुपारी मी बघा पनीर भाजीची तयारी करत होते आणि दीदी म्हणते, मम्मी मी पनीर कापून देऊ का? तर मी म्हणलं हो कापून दे. आणि तिच्यासाठी मॅगी करायला ठेवलं होतं. मॅगी म्हणजे तिच्यासाठी, माझ्यासाठी, दोघींसाठी, कारण अजून स्वयंपाक व्हायला अजून 1-1.5 तास बाकी होता. अजून चपाती वगैरे करायचं होतं मला. तर दीदीला म्हणलं ठीक आहे, पहिलं पनीर धुवून घे आणि त्याच्यानंतर भाजी करू. म्हणलं ठीक आहे. मग ते दीदीने पनीर धुतलं आणि कापून दिले मला. तर मी भाजी केले, दीदीने फक्त पनीर कापून दिला. तिला काही येत नाही स्वयंपाक, ते अजून लहान आहे. तर तरी थोडं थोडं मध्ये मध्ये येत असते, मम्मी मी हे करू का, मम्मी मी ते करू का. जरा ठीक आहे, तिला हौस आहे तर थोडंफार मी करायला लावते, बाकी काय नाही. चला तर म्हटलं आता पनीर कापून दिले तर भाजी करून घ्या पटापटा म्हणलं. तर मी नंतर मिक्सर वगैरे केले, भाजी वगैरे केले. तर कशी दिसते बघा, मी छान दिसत असेल तर कमेंटमध्ये लिहा. आणि हा ब्लाऊज खूप दिवसांनी घातले. हा ब्लाऊज मी आयता आणला होता, कपडा आणला होता हा 80 का 90 रुपये मीटर आणून त्याच्यानंतर शिवून घेतला होता ब्लाऊज. तर खूप चमकतो, मस्त वाटतो ब्लाऊज. तर हे बघा ऑलमोस्ट आपली पनीरची भाजी तयार झाली मस्तपैकी. आणि इकडं कुकर पण लावला होता मी भाताचा, भात पण झाला. नंतर चपात्या वगैरे करून घेतले. नंतर दीदीला म्हणलं तेवढं थोडे भांडे तेवढं घासून घे बाळा. आणि त्याच्यानंतर दीदीने भांडे वगैरे घासले. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही आवरलं वगैरे थोडंसं, झोपेतनं उठलं मी आवरलं वगैरे. त्याच्यानंतर आम्ही मंदिरात गेलो संध्याकाळी, हनुमान देवाच्या मंदिरात दर्शन घ्या तुम्ही पण. आणि हनुमान देवाच्या मंदिरात दर्शन वगैरे घेतलं. चला तर मग आजचा व्हिडिओ एवढंच बास. नेक्स्ट व्हिडिओत भेटू आपण पुन्हा उद्या. Bye bye. कसं.